मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. आपण बातमी बघत आहात फैजपूर येथील फैजपूर येथील श्री लक्ष्मी नागरी सहकारी पत संस्थेला यशस्वी पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आज कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी संस्थेत प्रसाद महाराज अमळनेरकर, महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज, रवींद्र महाराज हरणे, सुरेशराज शास्त्री यांच्यासह धनराज महाराज अंजाळेकर यांनी संस्थेत लक्ष्मीपूजन व गणपती पूजन केले व तिजोरीचे पूजन केले.
अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नो सद्गुरुः प्रचोदयात्.
यावेळी संस्थेच्या वतीने र- नरेंद्र नारखेडे अध्यक्ष व उपाध्यक्ष मनोज पाटील यांनी सर्व संत व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु सखाराम जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. कलंकी नारायण भगवान की जय. पाटील नाही तो करा एक मिनिट. हा हात समोर. हो. सद्गुरु दिगंबर महाराज की जय. दादा जबाबदारी आहे. इकडनं सर. दा- सर एक मिनिट खाली फोटो या.
ठीक.
नाही.
सर या खोले सर.
या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
व्हिडिओ. महालक्ष्मी माता की जय. गणपती बाप्पा की जय.
महाराजांसाठी अहो तिजोरी उघडली आहे त्या वाटतं कशाला खाली मॅडमला म्हणणार.
एक रुपया आहे रुपया आहे.
ते ना.
काही हरकत नाही, एवढं दिलं तर एवढं मिळेल.
हा, त्या
इथून मधून आहे.
तिजोरी उघडलीच आहे तशी.
हरकत नाही.
नंतर नाही होणार. अरे इथे कोपऱ्यात आहे दादा, तू इकडे ये.
भूषण खान सर्वलोकं खान महाकाली महालक्ष्मी महासरस्वती लक्ष्म्यै नमः. सकलोपचारार्थी गन्धाक्षतैश्च सम्पूज्य.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.